राष्ट्रीय महामार्गाचे एसपी श्रीमान यश सोलंके यांनी माऊली नवनिर्माण समूह संस्थेला दिली भेट सावनेरमधील माऊली नवनिर्माण अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी सावनेरला सदिच्छा भेट दिली यावेळी संस्थेतील संपूर्ण माहिती घेऊन त्यांनी कामकाज समजावून घेतले तसेच पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर सावनेर येथील प्रेप व रॉयल इंटरनॅशनल स्कूल येथे सुद्धा भेट दिली भेटीदरम्यान माननीय सोलंकी साहेब यांनी मुलासोबत संवाद साधून त्यांना वाहतुकीच्या नियमाचे थोडक्यात धडे समजावून सांगून वाहतुकीचे धडे दिले व वाहतूक नियम सांगितले यावेळी प्रामुख्याने संस्थेचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल यश दलाल अतुलजी नाईक प्राचार्य तुला तुषारजी रेवतकर पूजा सुके मॅडम प्रामुख्याने उपस्थित होत्या यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय माननीय देवेंद्रजी दलाल यांनी सोलंकी यांचा व शाल देऊन सत्कार सुद्धा करण्यात आला माननीय यश सोलंकी सरांनी जे अनमोल मार्गदर्शन केले व वेळात वेळ वेड़ काढून दिलेल्या भेटीबद्दल सर्वांनी आभार मानले व ऋणानुबंध अदाधिक राहो अशी अपेक्षा व्यक्त केली सिटी इंडिया न्यूज साठी पुरुषोत्तम नागपूरकर सावनेर